या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
गोंदिया शहर पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या यादव चौक या ठिकाणी अकरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अंदाजे अकरा वाजण्याच्या दरम्यान गोळीबार झालाय. माजी नगरसेवक लोकेश उर्फ कल्लू यादव यांच्यावर गोळीबार करण्यात आलाय. दरम्यान लोकेश यांच्या पाठीवर गोळी लागली आहे. त्यांना गोंदिया येथील शासकीय महाविद्यालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. मात्र लोकेश यादव गंभीर जखमी असल्यानं नागपूर येथे हलवण्यात आलंय. तर गोळीबारानंतर गोंदिया शहरात दहशतीचं वातावरण निर्माण झाले. त्यांच्या चाहत्यांनी रुग्णालयात एकच गर्दी केली आहे. तर पुढील तपास पोलीस करत आहे. गोळीबार करणारे आरोपी फरार झाले असून त्यांचा पोलीस शोध घेत आहेत. यावेळी गोंदिया जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक निखिल पिंगळे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं की ज्यांना गोळी लागली आहे ते सध्या चांगल्या स्थितीत आहेत. कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस प्रशासन काम करत आहे. तर कुणीही अफवा पसरवू नये. या घटनेची पार्श्वभूमी काय आहे ते आधी लक्षात घेणं महत्त्वाचं आहे.
बाबत की हा नक्की कशातला प्रकार आहे, तर याची तपास यंत्रणा जी आहे ती माहिती घेण्याच्या शोधात आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे की एखादी घटना घडते तर ती घडल्यानंतर त्याच्या मागचा पूर्व इतिहास काय, हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. मग आता एखादा विषय हा एखाद्या प्रासंगिक घटनेतून झालेला आहे, रागाच्या भरात झालेला आहे, कौटुंबिक हिंसाचारातून झालेला आहे की तो पूर्ववैमनस्यातून झालेला आहे, हा महत्त्वाचा विषय समजून घेण्यासारखा आहे. त्याच्यामुळं आजची सुद्धा जी घटना आहे तर याच्यामध्ये आपल्याला तपासाअंतीच या गोष्टी निष्पन्न होणार आहेत आणि त्यानुसार त्याच्यावरती कारवाई केली जाणार आहे. त्याच्यानुसारच त्याच्यावरती जी काही आवश्यक प्रतिबंधात्मक कारवाई असेल किंवा पोलिसांच्या बाजूने ज्या काही पुढच्या सबळ योजना ज्या असतील तर त्याच्यानंतरच त्याचं नियोजन केलं जाईल. महत्त्वाचा समजून घेण्यासारखा भाग जो आहे याच्यामध्ये तो म्हणजे की गेल्या काही महिन्यांमध्ये किंवा गेल्या काही वर्षांमध्ये टप्प्याटप्प्याने इथं गोंदियाची जी काही ऐतिहासिक गुन्हेगारी आहे किंवा गुन्हेगारी वृत्ती जी आहे तर ती कमी करण्याचे जी काही प्रयत्न चालू आहेत त्याच्यामध्ये टप्प्याटप्प्याने जे बदल घडत आहेत तर त्याच्या अंती निश्चितच आपल्याला एक चांगली परिस्थिती ही दिस बघायला मिळणार आहे. कारण की जो रेकॉर्ड असतो तो रेकॉर्ड बनवणं या गुन्हेगारांचं हे सगळ्यात कठीण काम असतं आणि त्याच्यानंतरच पोलीस प्रशासनाला सुद्धा संवैधानिक चौकटीमध्ये बसून काम करता येत असतं.
आज दहशत निर्माण झाले, गोंदिया शहर बंद करण्यात येत आहे अशी चर्चा सुरू.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.